नदीतील पाण्याची मोटर चोरी करणाऱ्या तीन संशयितांना जेरबंद करण्यास आडगाव गुन्हे शोध पथकास यश आले असून संशयिताकडून चोरीची मोटर हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सविस्तर असे, लाखलगाव येथील तुषार पाटील, बुवा निरगुडे यांनी शेतीसाठी लाखलगाव शिवार गट नंबर सहाशे सव्वीस मध्ये गोदावरी नदी पात्रात पाटबंधारे विभागाच्या परवानगीने जलपरी मोटर लावली होती. ती अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. चोरीची मोटर विक्रीसाठी काही संशयित ओढा येथे येणार असल्याची गुप्त माहिती आडगाव गुन्हे शोध पथकास माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगाने सापळा रचून संशयित संदीप मोरे वय वर्ष बत्तीस व संतोष रमेश कापसे वय वर्ष तीस, दोघेही राहणार ओढागाव, तालुका जिल्हा नाशिक, तसेच बारकू कापसे वय वर्ष एकतीस, शिलापूर, तालुका जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी केली असता त्यांनी गोदापात्रातून निरगुडे यांची मोटर चोरल्याची कबुली दिली आहे. ही कामगिरी उपायुक्त परिमंडल एकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक जाधव, उपनिरीक्षक पात्रे, उपनिरीक्षक भूषण देवरे, हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरंजे आव्हाड, निलेश काटकर, अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बहीकर, निखिल वाकसोरे, अमोल देशमुख यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.